शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली प्रभाग 29 मध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून भाजप शिवसेना आमनेसामने. हाणामारीनंतर अटक प्रकरणांवरून तणाव, रुग्णालयात गोंधळ, परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त. डोंबिवली प्रभाग क्रमांक 29 मध्ये भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप करत शिवसेनेचे उमेदवार रवी पाटील आणि नितीन पाटील यांनी तीन पुरुष आणि एका महिला भाजप कार्यकर्त्यांना पकडले होते. मात्र यावेळी पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल न केल्याने शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. यानंतर दुसऱ्याच दिवशी पुन्हा याच परिसरात पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी भाजपचे बिनविरोध विजयी उमेदवार विशू पेडणेकर आणि उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती सोमनाथ नाटेकर यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप करत शिवसेना उमेदवारांनी जाब विचारला. यातूनच वाद विकोपाला गेला आणि दोन्ही गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीत तब्बल 4 जण जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी परस्पर गुन्हा दाखल केला असून सोमनाथ नाटेकर यांच्या तक्रारीवरून शिवसेनेचे उमेदवार रवी पाटील, नितीन पाटील यांच्यासह 5 जणांविरोधात प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात 5 जणांना अटकही करण्यात आली आहे. दरम्यान हाणामारीत जखमी झालेले भाजप उमेदवारांचे पती सोमनाथ नाटेकर यांच्यावर आणि शिवसेना उमेदवार नितीन पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र शिवसेना उमेदवार नितीन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून शिवसेना उमेदवारांना अटक करण्याची मागणी करत आंदोलन केले होते. या मागणीनंतर मध्यरात्री पोलिसांनी रवी पाटील आणि नितीन पाटील त्यांचा उपचार सुरू असलेल्या रुग्णालयातून यांना ताब्यात घेतले. मात्र ताब्यात घेतल्यानंतर दोघांची प्रकृती खालावल्याने त्यांना डोंबिवलीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे मोठ्या प्रमाणावर शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कल्याण डोंबिवलीमधील शिवसेनेचे उमेदवार आणि माजी नगरसेवकांनी गर्दी करत पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना ठाण्यातील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र या कारवाईदरम्यान कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर आरोप करत आजारी असताना, रक्तदाब वाढलेला असताना अशी कारवाई निंदनीय असल्याचं त्यांनी म्हटलं असून रुग्णाच्या जीवाला काही धोका झाला तर त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर या दरम्यान नितीन पाटील यांच्या पत्नी आणि त्यांचे नातेवाईक व महिलांनी रुग्णालयाच्या बाहेर संताप व्यक्त करत कोणतीही माहिती न देता त्यांना रुग्णालयातून हलवण्यात आल्याचा आरोप केला. माझ्या पतीला काही झालं तर प्रशासन जबाबदार असेल, ही दडपशाही नेमकी कोणाची, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. या संपूर्ण घटनेनंतर डोंबिवलीत शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवारांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. एकीकडे प्रभाग 29 मध्ये भाजप आणि शिवसेना मैत्रीपूर्ण लढत असल्याचं सांगितलं जात होतं, मात्र पैसे वाटप आणि मारहाणीच्या आरोपांनंतर आता दोन्ही पक्ष थेट आमनेसामने आलेले पाहायला मिळत आहेत. सध्या डोंबिवलीत तणाव कायम असून पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
कोणाच्या दबावाखाली आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
कोणाच्या दबावाखाली आहे सांगा.
खोटं बोलून त्यांना तिकडनं हॉस्पिटलमधनं हलवण्यात आलं.
हा?
मला बाहेरून कळालं, मी पोचले हॉस्पिटलला, इथे कळालं इथं नाही, पोलीस स्टेशनला आहे.
हा?
पोलीस स्टेशनला अगदी मला रडून गयावया करायला लागलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर मला आरडाओरड करावं लागलं. तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथेही मला तिथं की हे काय कुठला दबाव तंत्र आहे आणि का
मला सांगितलं मग. हा कुठला दबाव तंत्र आहे? कोण मारणार? हा फसवायला आले इथे. 40-50 जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे?
सत्तेचा गैरउपयोग का करताय? सत्तेचा गैरउपयोग का करताय?
ज्या पद्धतीने पोलिसांनी आणलेलं त्यांच्या घरामध्ये आणि आता त्यांची काय परिस्थिती काय सांगता?
2 दिवसापूर्वीच झालेली घटना आणि स्पर्श हॉस्पिटलमध्ये दोन्ही आमचे नितीनजी पाटील आणि रवी पाटील हे दोन्ही ॲडमिट असताना स्पर्श हॉस्पिटलमध्ये आज अचानकपणे पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमधून घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले. खरं तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे, कारण कोणालाही न कळवता पोलिसांनी केलेला दडपशाही ही अतिशय चुकी आहे. मी पोलिसांचा निषेध करतो, कारण ह्या पेशंटचा वाढलेला BP, पेशंटची झालेली कंडिशन बॅड आणि त्यामुळे आपण त्यांना आज ठाण्याला शिफ्टिंग करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांनी निर्णय की ताबडतोब आपण यांना शिफ्टिंग केलं पाहिजे, कारण ऑक्सिजनची लेवल अतिशय कमी झालेली आहे पेशंटची, हार्टचाही BP वाढलेला असल्यामुळे ताबडतोब आपण त्यांना ठाण्यामध्ये शिफ्टिंग करत आहोत. पण पोलिसांनी केलेली कारवाई ही निंदनीय आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो.
काका, ज्या पद्धतीने की यांना अटक करा, आता तुमची शिवसेना म्हणून काय भूमिका असेल?
लक्षात घ्या, पेशंटला आमचे जे 2 उमेदवार आहे ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची आहे. जर काही दुर्घटना घडली, काय झालं तर सर्व जबाबदारी पोलिसांची असणार आहे. दुसरं आम्हाला काय बोलायचं नाही, कारण आमचे हे 2 उमेदवार आहे, तब्येत बिघडलेली असताना सुद्धा त्यांच्या कारवाई होते अतिशय चुकीचे आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची.
मैत्रीपूर्व 4 जणांना त्यांनी पकडलेलं पैसे वाटप करताना भाजपचे कार्यकर्ते, त्यांच्यावरती कुठलाच गुन्हा दाखल केला नाहीये आणि त्यानंतर यांच्यावरतीच अशा प्रकारचं गुन्हा दाखल करणं तुम्हाला किती योग्य वाटतं?
कुठल्या प्रकारचं दडपशाही आहे पोलिसांना माहीत नाही, कुठल्या प्रकारचा दबाव आहे माहीत नाही, पण आज जी कारवाई केली आमच्या या दोन्ही उमेदवारांवर ती अतिशय निंदनीय आहे. आणि हे कारवाई आणि आजारी असताना, BP वाढलेला असताना, हार्टचे त्रास असताना, ऑक्सिजन कमी होत असताना ही कारवाई केली अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही पोलिसांचा निषेध करतो.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं की
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?